म्हणून आपण सर्वांनी या मनुवादी व्यवस्थेला शिक्षण सर्वांना विनंती करतो. आणि मित्रांनो, आपल्याकडे मुद्दे बरेच आहेत. आरोग्याचे मुद्दे आहेत, पाण्याचे मुद्दे आहेत, रस्त्याचे मुद्दे आहेत, पण हे प्रश्न सुटणार नाहीत जर आपण चुकीच्या लोकांना सत्तेवरती बसवलं तर. हे प्रश्न सुटणार नाहीत जर आपण टाइमपास लोकांना सत्तेवरती बसवलं तर. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आमदार खासदार ही वरची लोक आहेत, ती आपली लोक नाही, ती कधी आपली लोक बनणार पण नाही.
पण स्थानिक स्वराज्य संस्थेची लोक, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य ही आपल्या हक्काची लोक आहेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या हक्काच्या माणसाला म्हणजे Vanchit Bahujan Aaghadi च्याच माणसाला सत्तेत बसवा आणि आपणच एकत्र येऊन आपला विकास करू, हे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि जेव्हा आपण आपल्यासाठी काम करणारी लोक, आपल्यासाठी लढणारी लोक यांना आपण साथ द्यायचं ठरवतो, तेव्हा आपल्याला आपल्यामधलीच काही नकली लोक ही मागे टाकायला लागणार आहेत, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि नकली लोकांवरनं मला आठवलं, आपल्याच दर्यापूरचे एक आमदार होते. आमदार असताना दर्यापूरमध्ये एक बाबासाहेबांची कमान पाडण्यात आली. ज्या लोकांनी त्याच्याबद्दल आंदोलन केलं त्या लोकांना पोलिसांनी अरेस्ट केलं, पोलिसांनी दबाव टाकला. आमदार तेव्हा बौद्ध समाजाचा होता. आमदार कुठल्या बिळात लपून बसलेला हे अजून कोणाला माहित नाही. बाळासाहेब आंबेडकरांना अमरावतीमध्ये यायला लागलं, कलेक्टरला SP ला टाईट करायला लागलं, त्या लोकांना न्याय मिळवून द्यायला लागला आणि जी कमान पडली होती त्या लोकांना एक परत कमान बांधून देऊ याचं आश्वासन बाळासाहेब आंबेडकरांना द्यायला लागलं होतं. आणि हेच असताना जर एक बौद्ध आमदार इकडे होता तर त्याचा काय फायदा? काहीच नाही. तुम्हाला माहिती आहे काहीच नाही फायदा, पण तरी त्याच आमदारांना आपण पुढे जाऊन आपल्या डोक्यावर बसून खासदार सुद्धा बनवलं. अरे आमदार बनून काय फायदा नव्हता, खासदार बनून काय घंटा फायदा होणार आहे? एवढे महत्वाचे मुद्दे, बौद्ध समाजावरती, दलित समाजावरती अन्याय अत्याचार होतोय, आपल्या खासदारांनी एकदा तरी त्यांचं तोंड उघडलं का सभागृहामध्ये? नाही. संन्यस्त खडगन नाटकामधनं बौद्धांचा अपमान होतो, गौतम बुद्धांचा अपमान होतो, आपले खासदार गप्प राहतात. मनुवादी मोठा अपप्रचार करतात की बाबासाहेबांनी संविधान नाही लिहिलं, BN रावांनी संविधान लिहिलं, हा बाबासाहेबांचा अपमान होतो, तेव्हा आपले खासदार गप्प राहतात. जेव्हा इकडच्या ब्राह्मण आणि मनुवादी महाबोधी बुद्ध विहार स्वतःच्या गळ्यात टाकायचा प्रयत्न करतात, स्वतःच्या घशात टाकायचा प्रयत्न करतात, तेव्हा आपले खासदार मूग गिळून गप्प बसतात. आणि अशा लोकांचा फायदा नाही, अशा टाइमपास लोकांना उचलून टाकून द्या, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि हेच बोलत असताना मी आधी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि मी ते परत आज तुमच्या समोर तुमच्या अमरावतीमध्ये रिपीट करतो की माणूस कोणत्याही जातीत जन्मला त्याने फरक पडत नाही. माणूस बौद्ध जातीत जन्मला, महार जातीत जन्मला त्याने फरक पडत नाही. माणूस छातीनी आणि विचारांनी आंबेडकरवादी असायला लागतो, मगच फरक पडतो.
आणि हेच वक्तव्य मी भूषण गवई साहेबांबद्दल केलं होतं, तेव्हा मला अमरावतीतल्या काही लोकांनी खूप विरोध केला होता, राजेंद्र गवईंच्या लोकांनी खूप विरोध केला होता, पण मी बोलत राहील. या फालतू पाकिटमारांचा आपल्याला काय फरक पडतो, मी बोलत राहील. आणि भूषण गवईंच्या माझ्या वक्तव्यानंतर काय काय झालं हे पण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. सर्वात पहिले भूषण गवईंनी SC ST च्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणलं. हे भूषण गवईंचं वक्तव्य होतं की ज्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळालाय त्याच्या कुटुंबातल्या पुढच्या माणसाला आरक्षणाचा लाभ मिळू नये. हे भूषण गवईंचं वक्तव्य होतं की ज्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे त्यांना आरक्षण मिळू नये. मला भूषण गवईंना एकच गोष्ट सांगायची की तुम्हाला बाबासाहेब नसतील कळले तर काही फरक नाही, तुमच्याच अमरावतीमधली लोक तुम्हाला बाबासाहेब समजून सांगतील आणि तुम्हाला प्रेमाने हे सुद्धा सांगतील की आरक्षण काय गरिबी हटाव प्रोग्राम नाहीये. आरक्षण इकडच्या जातीवादाविरुद्ध, मनुवादाविरुद्ध, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आमचं कवच आहे आणि आमचं प्रतिनिधित्व आहे. आणि तुम्ही काही करा, जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांच्या आणि इकडच्या जातीवाद्यांच्या डोक्यामधनं जात जात नाही तोपर्यंत आम्ही काय आरक्षण सोडत नसतो. आणि एवढंच नाही तर अजून दोन पावलं गवई परिवार पुढे गेला. भूषण गवईंची माता या RSSच्या पदयात्रेला जाणार होत्या. खूप विरोध झाला म्हणून त्यांनी सकाळी म्हटलं की तब्येत बरी नाही म्हणून जाणार होत्या. पण दुसऱ्या बाजूला राजेंद्र गवई येऊन म्हणतात की RSSच्या पदयात्रेला गेलं तर काय फायदा, काय चुकीचं. आता तुम्ही समजून घ्या, जी लोक RSSच्या पदयात्रेला जातात ती लोक आंबेडकरवादी मानणार का? जी लोक आरक्षण संपवतात ती लोक आंबेडकरवादी मानणार का? आणि जी लोक आरक्षणावरती आर्थिक निकष लावतात त्यांना सुद्धा आंबेडकरवादी मानणार का? नाही. पण भूषण गवईंना जरा सोडून देऊ. मी बोलल्यानंतर त्यांच्याबरोबर लय वाईट गोष्टी घडल्यात, थोडं त्यांना शांत द्या. तुम्हीच मुद्दा समजून घ्या. भूषण गवईंनी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांच्या समोर काम करणारा, त्यांच्या हाताखाली काम करणारा कोणतरी एक छोटा चुटपुटिया वकील, त्यांनी त्याला चप्पल मारून मारली. आता तुम्ही समजून घ्या की भारत देशाच्या सरन्यायाधीशाला जर कोणी चप्पल फेकून मारलं तर तो ह्या देशाचा अपमान आहे का व्यक्तीचा नाही, तो भारताच्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला काल आपण बघितलं असेल तर न्यूयॉर्कमध्ये एक टाइम स्क्वेअर म्हणून जागा आहे. त्या न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअरमध्ये सवर्ण, उच्चवर्णीय, उच्चवर्गीय भारताच्या नागरिकांनी भूषण गवईंच्या विरुद्ध एक मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आली, त्या मोर्चामध्ये त्यांचा पुतळा जाळण्यात आला आणि अजूनही भूषण गवईंची लोक ह्याच्याबद्दल गप्प आहेत. ज्या व्यवस्थेनी, ज्या पक्षांनी त्यांना सरन्यायाधीश बनवलं ती लोक गप्प आहेत. पण भूषण गवईंची लोक गप्प असली तरी आपल्याला फरक पडत नाही. जिकडे जिकडे अन्याय अत्याचार होतो आणि जिकडे जिकडे चुकीचं घडतं तिकडे तिकडे एक आंबेडकरवादी आवाज उचलणार. आणि म्हणून भूषण गवईंची कितीही मतभेद असले तरी त्यांच्याशी चुकीची घटना झालीये त्याच्या विरुद्ध आम्ही बोलणार आणि रडत राहणार. आणि म्हणून या घटनेनंतर मी डायरेक्ट अमित शहांना चॅलेंज करतोय की काल भूषण गवईंची भारताच्या सीजेआयची एफीजी जाळण्यात आली, भारताच्या सीजेआयना चप्पल मारण्यात आलं, त्यांच्या फोटोला चप्पल मारण्यात आलं. हा एका दलित माणसाचा अपमान नाहीये, हा एका व्यक्तीचा अपमान नाहीये, हा भारत देशाचा अपमान आहे, हा भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि हा भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे. म्हणून मी अमित शहांना चॅलेंज करतो की जर तुम्हाला या देशाची सुरक्षा महत्वाची असेल आणि जर तुमच्यामध्ये दम असेल तर त्या NRIचा सगळ्यात पहिले पासपोर्ट रद्द करा. तिथे जे जे भारताचे नागरिक आहेत अमेरिकेमध्ये त्यांचा पासपोर्ट रद्द करा आणि जे जे NRI आहेत त्यांना परत येण्यासाठी त्यांचा व्हिसा रद्द करा. जर तुम्हाला भारताची सुरक्षा आणि भारताची सॉव्हर्निटी ही महत्वाची असेल तर आपले होम मिनिस्टर ह्याच्यावर नक्कीच ऍक्शन घेतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो. आणि हेच बोलत असताना मित्रांनो, लढणारी लोक, झडणारी लोक, इकडच्या व्यवस्थेला अंगावरती घेणारी लोक ही तुमच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवरती बसली. कुठलाही मुद्दा असो, कुठलंही आंदोलन असो, Vanchit Bahujan Aaghadi नेहमी लढत राहते आणि लढत राहणार. सत्ता येो न येो, निवडणुकीमध्ये यश येो न येो, उमेदवार जिंको न जिंको, आम्ही सर्वांनी ठरवलं की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे घेऊन जाणार आणि अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध, शोषणाच्या विरुद्ध तमाम वंचितांसाठी Vanchit Bahujan आघाडीचे कार्यकर्ते नेहमीच लढत राहतील, हे मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून ठामपणे सांगू इच्छितो. आणि मित्रांनो, तुम्हाला उदाहरणं द्यायची झाली महाराष्ट्रामध्ये तर बरीच आहेत.
जेव्हा या महाराष्ट्रामध्ये मुसलमान पोरांना टिपू सुलतानचे फोटो ठेवण्यासाठी अरेस्ट करणार होते तेव्हा ही Vanchit Bahujan Aaghadi होती. जेव्हा टिपू सुलतानचा फोटो आपल्या स्टेजवरती लावला आणि म्हटलं की पोलिसांना की दम आहे तर आम्हाला अरेस्ट करून दाखवा. या महाराष्ट्रामध्ये पोलिसांना अंगावरती घेणारी, पोलिसांना नडणारी आणि पोलिसांचा माज उतरवणारे कोणता पक्ष असेल तर ती Vanchit Bahujan Aaghadi. आणि मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो, हवेत नाही बोलत, उदाहरण देऊन सांगतो. आपल्या सर्वांना कोथरूड पोलीस केस माहिती असेल. 3 मुलींच्या घरी रात्री पोलीस जातात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात, त्यांना दिवसभर उचलून ठेवतात, दिवसभर एका स्टेशन मधनं दुसऱ्या स्टेशन मध्ये, तिसऱ्या स्टेशन मध्ये व्हॅन मधनं फिरवतात. आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीची लोक गेली, कार्यकर्ते गेले आणि प्रेशर टाकून ही SP ला भेटून, CP ला भेटून, ऍडिशनल CP ला भेटून 4 दिवस झाले तरी FIR दर्ज करायला पोलिसांनी नकार दिला होता. वंचित बहुजन आघाडीने या पोरींच्या वतीने केस केली. पुण्याचे जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे या पोरींच्या वतीने पोलिसांच्या विरुद्ध काळा कोट घालून कोर्टात उभे राहिले. आणि परवाच एक महत्वाचा निर्णय आला की ह्या पोलिसांवरती कारवाई झाली पाहिजे, या पोलिसांवरती अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. आणि हा वंचित बहुजन आघाडीने पोलिसांना दिलेला दणका होता. आपल्या सर्वांना सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण माहिती असते. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खोटं बोलतात की सोमनाथ सूर्यवंशी कार्डियाक अरेस्टने गेले. त्या बाळासाहेब आंबेडकरांचा हट्ट होता, त्यांचा आदेश होता की सोमनाथ सूर्यवंशीचं पोस्टमॉर्टम हे कॅमेरामध्ये झालं पाहिजे, ऑन कॅमेरा झालं पाहिजे. परभणी पोलिसनी म्हटलं की आमच्याकडे फॉरेन्सिक लॅब नाहीये, आमच्याकडे हॉस्पिटल नाहीये जिकडे कॅमेरावरती पोस्टमॉर्टम करू शकतो. आम्ही म्हटलं फरक नाही पडत, पोस्टमॉर्टम हा कॅमेरावरती होणार, औरंगाबादमध्ये करायला लागला तर औरंगाबादमध्ये करा. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीची बॉडी एका अँब्युलन्समध्ये टाकून फिरवायचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा त्या अँब्युलन्स आणि पोलीसवाल्यांच्या समोर नेला. पोलिसांच्या गाडीला रस्ता रोको केला, पोलिसांची गाडी रोखली, ती गाडी तशीच्या तशी वळवली, अँब्युलन्स औरंगाबादला नेली आणि औरंगाबादमध्ये सोमनाथ सूर्यवंशींचा पोस्टमॉर्टम हा ऑन कॅमेरा केला. आणि त्या पोस्टमॉर्टम मध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशींना कोणताही कार्डियाक अरेस्ट आला नव्हता. सोमनाथ सूर्यवंशीची मृत्यू ही पोलिसांच्या मारहाणीमध्ये झाली होती. आणि ह्या पोलिसांना खोटं पाडणार, या देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रासमोर खोटे पाडणारे कोण होते तर ते बाळासाहेब आंबेडकर आणि Vanchit Bahujan Aaghadi होते.
तुम्हाला सोप्यात सांगतो, सोप्यात मुद्दा सांगतो. वंचितची लोक वेगळी आहेत जरा. तुम्हाला माहितीये पोलीस लोकांना कस्टडीमध्ये घेते, घेते की नाही घेते? वंचितची लोक वेगळी आहेत. तुम्ही कोथरूड प्रकरण बघा, सोमनाथ सूर्यवंशीचे प्रकरण बघा, पोलिसांना आम्ही कस्टडीमध्ये घेतलंय. हा एकमेव असा पक्ष आहे जो पोलिसांना कस्टडीमध्ये घेऊ शकतो. आणि ह्याचं अजून एक उदाहरण म्हणजे जेव्हा Vanchit Bahujan Aaghadi ने RSS वरती आंदोलन केलं होतं तेव्हा महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रतिसाद मिळाला होता. तरुणांना खूप उत्साह आला होता आणि तरुण आपल्या मोर्चाबद्दल, RSSच्या विरोधातल्या मोर्चाबद्दल, आंदोलनाबद्दल फेसबुकवर स्टेटस टाकत होते, पोस्ट लिहित होते आणि त्याच्यामध्ये वंचितच्या कार्यकर्त्यांना सरळ आदेश होता की पोलिसांचा चुकीचा दडपशाहीचा फोन आला तर डायरेक्ट रेकॉर्ड करा. असा कोणताही पक्ष नाही जो कार्यकर्त्यांना म्हणतो पोलिसांचे फोन रेकॉर्ड करा. हे फक्त वंचित मध्ये होतं, अजून कुठे नाही होत. जर तुम्हाला 6 वाजता नंतर पोलिसांचा फोन आला आणि म्हटलं पोलीस स्टेशन मध्ये या, तर आम्ही डायरेक्ट म्हटलं जायला नकार द्या, वंचितच्या कार्यकर्त्यांना भेटा, ते पोलिसांना बघून घेतील. हा लढणाऱ्यांचा पक्ष आहे. सोमनाथ सूर्यवंशी असो, हा एकमेव असा पक्ष आहे जो पोलिसांची कस्टडी घेऊ शकतो, जो पोलिसांचे कॉल रेकॉर्ड करा असं पत्रक काढू शकतो. आणि जर तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये बोलवलंय तर वंचितच्या कार्यकर्त्याशिवाय जाऊ नका हे सांगणारा हा एकमेव पक्ष. आपल्या सर्वांना मी एवढंच सांगू इच्छितो की हा लढणाऱ्यांचा पक्ष, हा मार खाणाऱ्यांचा नाही, मारणाऱ्यांचा पक्ष. आणि तुमच्यासाठी लढणारे, तुमच्या सर्वांसाठी धावून येणारे आणि तुमच्यासाठी कायम उभे राहणारी लोक तुमच्या सर्वांसमोर. आणि आपल्याच अमरावतीमध्ये आपल्यामधलेच खापरे, आपल्यामधलेच फुटलेली लोक आणि आपल्यामध्येच काँग्रेस, बीजेपी, RSSच्या दावणीला लागलेली लोक खूप आहेत. जर ही लोक अपप्रचार करायला आली, जर ही लोक तुमची दिशाभूल करायला आली आणि जर ही लोक वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात बोलायला आली तर ह्यांना बिंदास ठोकून काढा, पुढचं आम्ही बघून घेऊ.
आणि हेच बोलत असताना मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की आपण लढतोय, लढत राहू. येणारी स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या हक्काची आहे आणि त्याच्याहून महत्वाचं आपल्या हातातली. आपण कुठेही मागे हटू नका, कुठेही कमी पडू नका. आज जो जोश दाखवलाय, आज जी ताकद दाखवली, आज जो उत्साह दाखवलाय तो निवडणुकीपर्यंत कायम ठेवा आणि सत्तेत येण्यापासून आपल्याला आपला कोणाचाही बाप थांबू नाही शकत ही परिस्थिती आपल्या सर्वांसमोर आली आहे. म्हणून मी जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की लढणारी लोक तुमच्या समोर आहेत, त्यांना साथ हवी आहे तर फक्त आणि फक्त तुमच्या मतदानाची. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.
राष्ट्रगीत होणार आहे, जागीच उभे राहा, कोणी हलू नका. राष्ट्रगीत होणार आहे, सुरू करा, राष्ट्रगीत सुरू करा. परेड सावधान. भारतीय संविधानाचा, अरे दर्यापूरला ऐकू गेलं पाहिजे, भारतीय संविधानाचा.